नमस्कार, माझं नाव सायली गावंड. मी गोजिरी नावाचं एक पात्र सादर करणार आहे. असल्या गावात माझ्या मिठे जात नावाची गोजिरी. आयो, आता तुम्ही समजे म्हणाल मी अशी येड्यावानी गाती कशाला? अहो हाय तर, कारण म्याच आहे गोजिरी आणि माझंच घर आहे. अयो, आज घरात एवढी लोक कशी विचारताय? आवाज समजा गावच लोटलंय ना आमच्या घरी. ते बघा, सरपंच, त्याची बायको आणि त्याची कबड्डीची टीम. अहो म्हणजे त्याची 7 शेंबडी पोरं. काय म्हणावं त्यासनी बी. जवळ जवळ गावात सरपंच लोकसंख्या नियंत्रणाची सभा घेतोय ना, तेव्हा तेव्हा 9 महिन्यांनी त्याच्याच घरी पाळणा आलतोय. आणि ती बघा, गावच्या नाक्यावरची पोरं पण आली आहेत आज, एकदम टिपटॉप व्हाईट कालर. नाही तर इतर वेळी बसलेली असत नाक्यावर इड्या फुकत. रम्या नाही, त्यो रम्या नाही फुकत इडी, ते वेगळा आहे. नाही म्हणजे तसं लहानपणापासूनच वेगळा होता. मी त्याच्या समोरून अशी गेली ना की त्याचे मित्र वहिनी वहिनी म्हणून चिडवायचे. हा, त्यो आता पत्र काय बोलला नाही आणि आता बोलून बी काय फायदा. ते बघा आमचं सॉन्ग. अहो ज्यासोबत माझं लगीन ठरवलं आलाय त्याच्या मायानं बासोबत. बाकी समजा गाव बघ कसं बसलंय जेवणाच्या पंक्तीत. अहो तुम्हाला सांगते, जेवण पण कसं समजा एकदम फक्कड केलंय, समजा माझ्या आवडीचं. तिखटाची डाळ, भात, भेंडीची भाजी आणि आलू बोंडे. अयो, आलू बोंडे ना लय आवडायचे मला लहानपणी. ते नाक्यावरच्या गण्या मामाकडे ना मिळायचे 25 पैशाला. तेव्हा मी बाकडे पैक मागितलं ना, बा म्हणायचं पैक नाही माझ्याकडं, तुझ्याच लग्नासाठी जमवायचं. मग मी रुसून एका कोपऱ्यात बसली ना की माई यायची आणि हळूच तिच्या पदराची गाठ उघडून माझ्या हातावर मोकळी करायची. अयो, त्या पैशाने घेतलेला आलू बोंडे ना अजून बी तोंडावर आहेत बघा, चव जातच नाही बघा त्यांची. आणि आज इकडे एवढे आलू बोंडे आहेत तरी एक बी खाऊ नाही शकत. उपवास नाही हो, माझा उपवास नाही आणि कुठल्या सणासुदीचा वरत बी नाही. आज 13वा आहे माझं. वय असं काय बघताय भूत बघितलं वाणी? आज माझं 13वा आहे. अहो ते काय झालं माहितीये मला ना, दर महिन्याप्रमाणे मला कावळा शिवला. आणि ते आमच्या इकडे कसं ते तुमच्या आणि पॅड बीड वापरत नाहीत ना. आमच्या इकडे ना अजून बी कपडा किती रंगलाय ह्यावरूनच कळतंय बाईचा कितवा दिवस चालू आहे. हा, आता त्या कपड्याच्या वापरामुळे झाला ना संसर्ग आणि अंगात भरला ताप. आमच्या इकडे कसं आईच्या आणि बहिणीच्या तापाला बी कोणी विचारत.
ते तापानं फणफणलेल्या अंगणात जेव्हा थंडगार पडलं ना, तेव्हा या समद्यासनी कळलं माझ्या अंगात जीव होता, तो गेला आता. हा, पण मेल्यानंतर एक बरं असतंय, लोकांच्या मनातलं कळतंय. हा, ते बघा आमचं मिशीवाला काका आज ना नाक फुगवून बसलाय, का तर म्हण मटणाचं जेवण नाही, तुझ्या तेराव्याला ठेव म्हणा मटणाचं जेवण. आणि ते माझं होणार नवरा ते काय करून आलाय माहितीये, आजच ना दुसऱ्या पोरी संग लगीन ठरवून आलाय. म्हणजे कसं घ्यायला माहितीये, इकडं मी ढोकात गेली, तिकडं त्याने दुसरं लगीन बी ठरवलं. हा, पर तिथनं न जेवता आलाय, त्याला माहितीये माझ्या तेराव्याला जेवायला मिळून ना. माय बा आणि रम्या यांचा तेवढा जीव अडकलाय अजून बी माझ्या. पण आता जीव अडकवण्यात काय फायदा म्हणा, आता मी गेली. हा, तसं बघायला गेलं तर लहानपणीच गेली होती आम्ही. म्हणजे जेव्हा पोरगी जन्माला आली आणि लोकांनी नाकं मुरडली ना, तेव्हा या समाजासाठी गेली मी. जेव्हा माझा शिक्षणाचा अधिकार नाकारण्यात आला तेव्हा माझ्यातली एक विद्यार्थिनी मेली. आणि असं खेळण्या बागडण्याच्या वयात जेव्हा मला चुलीपाशी बांधून ठेवलं ना, दावणीला जनावर बांधून ठेवतात ना तसं, तेव्हा माझ्यातली एक अल्लड मुलगी मेली. आणि जेव्हा माझं लगीन माझ्या इच्छेविरोधात ठरवलं ना, तेव्हा तर मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा बी मेल्या. हा, आता तर फक्त शरीरात अडकलेला जीव बाहेर पडला म्हणून कसं एकदम मोकळं वाटतंय. आयो, उरकलं राव सगळं. आता जास्त दिवस थांबता यायचं नाही ना, 13 दिवस झालं बघा. हा, आता येते म्या, आता जाती म्या ना, चला जाती म्या. असण्या या गावात माझ्या मिठेचात नावाची. Thank you.